आज आपण संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक दोन हजार दोनशे अठ्ठावन्न यावर मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न करीत आहे. मोकळे हे मन, मोकळे हे मन, रसाळ वाणी रसाळ वाणी, याची गुणी संपन्न, याची गुणी संपन्न, लक्ष्मी ते आयशा नावे, लक्ष्मी ते आयशा नावे, भाग्य जावे तरी त्याने, भाग्य जावे तरी त्याने, नमन ते नम्रता अंगी, नमन ते नम्रता अंगी, नेघे रंगी पालट, नेघे रंगी पालट, नमन ते नम्रता अंगी, नमन ते नम्रता अंगी, तुका म्हणे त्याच्या नावे, तुका म्हणे त्याच्या नावे, घेता भावे संतोषी, घेता भावे संतोषी, लक्ष्मी ते ऐशा नावे, लक्ष्मी ते ऐशा नावे, भाग्य जावे तरी त्याने, भाग्य जावे तरी त्याने. प्रथम मी संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. सर्व साधू संतांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून, पांडुरंग परमात्मा यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या चिंतनाला सुरुवात करतो. महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात, मोकळे हे मन रसाळ वाणी, याची गुणी संपन्न. आता आपलं मन मोकळं असतं का? महाराजांनी जी सुरुवात केली अभंगाची, मोकळे हे मन, कारण मन रात्रंदिवस ते विचार करीत असतं किंवा विषयाच्या मागं धावत असतं. हां, रसाळ वाणी आहे. अनेक लोकांची त्यांच्या जीवनामध्ये म्हणजे मधुर बोलतात, गोड बोलतात, वाणी रसाळ आहे, पण मन हे मोकळं अत्यंत कठीण असणारी गोष्ट आहे. आता मोकळं मन म्हणजे काय? कारण आपल्या जीवनामध्ये आपली जी स्वतःची धारणा आहे, आपली स्वतःची कल्पना आहे, आपले स्वतःचे विचार आहेत, हे जे दृश्य इत्यादीवर तुम्ही तुमच्या जीवनामध्ये स्थिर आहात, त्याला मोकळं मन म्हणतात. कारण मग त्याच्या जीवनामध्ये नवीन विचार करण्याचं मार्ग मन ते बंद करीत असतं, म्हणून त्याला मोकळं मन म्हणत असतात. म्हणून हे मोकळं मन या जगामध्ये क्वचित लोक आहेत हे मोकळं मन त्यांच्या जीवनामध्ये असणारं. म्हणून हे मोकळं मन आपल्या जीवनामध्ये असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण मोकळं जर मन असलं तुमच्या जीवनामध्ये तर तुम्हाला आजारसुद्धा तुमच्या जीवनामध्ये होत नाहीत. कारण शारीरिक क्रिया मन मोकळं आहे, बुद्धी स्थिर आहे. मग इंद्रिय काय त्यांच्या जीवनामध्ये निसर्गाच्या नियमाप्रमाणे म्हणजे भगवंताच्या नियमाप्रमाणे ते काम करीत असतात. म्हणून आपल्या जीवनामध्ये हे मोकळं मन आपल्या शरीर प्रकृतीसाठी सुद्धा अत्यंत चांगलं असणारं हे मोकळं मन आहे. मग ते मन जे माणसाचं मोकळं मन आहे तो मनुष्य त्याच्या जीवनामध्ये चुकीचं कर्म करीतच नाही, चुकीच्या मार्गानं तो त्याच्या जीवनामध्ये जातच नाही. कारण त्याचं मन मोकळं असतं, तो सदैव त्याच्या जीवनामध्ये, कारण तो कटविरहित त्याच्या जीवनामध्ये कर्म करीत असतो. कारण त्याच्या जीवन त्याच्या मनामध्ये कुठला कट कपट हे कपटच त्याच्या मनामध्ये नसतं, कपट नसतं त्याच्या जीवनामध्ये, घृणा नसते, कोणतेच विकार नसतात. मोकळं मन म्हणजे पाण्यासारखं त्याचं मन मोकळं असतं. म्हणून ते कुठल्याही कारण विषयामध्ये ते मन कारण गुंतत नाही, ते कोणत्याच विषयामध्ये ते मन त्याच्या जीवनामध्ये गुंतत नसल्यामुळे महाराज म्हणतात मोकळे हे मन रसाळ हे वाणी याची गुणी संपन्न. असा जो मनुष्य त्याच्या जीवनामध्ये संपन्न असतो तो या जगा जगामध्ये अत्यंत भाग्यवान मनुष्य आहे. त्याच्या मुखावाट निघणारी वाणीसुद्धा अत्यंत गर्भ म्हणजे त्या शब्दामध्ये ताकद असते. तो असं फुगीर शब्द त्याच्या जीवनामध्ये बोलत नाही, कारण त्याचे शब्द घेण्यासारखे असतात, त्याचा बोध घेण्यासारखा असतो. म्हणून आशाची संगत आपल्या जीवनामध्ये मिळणं तर आपणही आपल्या जीवनामध्ये मोकळे झाल्याशिवाय राहत नाही, म्हणजे आपलंही मन मोकळं झाल्याशिवाय राहत नाही. पण आता ज्याचं मन विषय सुखामध्ये किंवा ज्याचं मन सतत वाईट चिंतन करतो तो मोकळ्या मनाच्या मनुष्याची संगत करणारच नाही त्याच्या जीवनामध्ये, कारण त्याला पटणारच नाही या मोकळ्या माणसाची संगत. म्हणून आशाची संगत आपल्या जीवनामध्ये करणं अत्यंत चांगलं आहे असं महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात लक्ष्मी ते आयशा नावे भाग्य जावे तरी त्याने, भाग्य जावे तरी त्याने. आता महाराज म्हणतात ज्याचं मन मोकळं असतं त्याची बुद्धी इंद्रिये हे निरंतर काम करतात. पण कसं काम करतात ती नै नैसर्गिकरित्या त्यांच्या जीवनामध्ये ते कर्म करीत असतात. कोणता तणाव त्याच्या देहामध्ये तो घेतच नाही, कारण तो तणाव घेऊन त्याच्या जीवनामध्ये कोणतं कर्म करीतच नाही. कारण त्याच्या जीवनामध्ये सुख बी आलं तर तो स्थिरच असतो आणि दुःखही त्याच्या जीवनामध्ये आलं तरी तो स्थिरच असतो. म्हणून कशीही परिस्थिती असो, तो संसारामध्ये असो, परमार्थामध्ये असो, तो कुठंही असो, तो ज्या ठिकाणी आहे तो स्थिर शांत मनाने, शांत विचाराने त्याच्या जीवनामध्ये तो कर्म करीत असतो. तोच या जगामध्ये खरा श्रीमंत आहे, तोच या जगामध्ये खरा भाग्यवान आहे. आपण कुणाला भाग्यवान म्हणतो, कुणाला श्रीमंत म्हणतो? कारण आपण ज्याच्याकडे धन आहे त्याला श्रीमंत म्हणतो, भाग्यवान म्हणतो. धन आहे पण त्याचं मोकळं मनच नसतं, त्याला झोपच शांत जर येत नसेल, झोपीच्या गोळ्या खाऊन झोपाव्या लागत असत्याल, मग त्याचं म मन मोकळं आहे का? वाणी असेल ठीक आहे, रसाळ वाणी असेल, गोड बोलत असेल, पण हे मोकळं मन जो ज्या मनुष्याच्या जीवनामध्ये आहे तो अत्यंत भाग्यवान, अत्यंत श्रीमंत असणारा या जगामध्ये तो मनुष्य असतो, असं महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, न म्हणते नम्रता अंगी नेगरंगी पालट, नेगरंगी पालट. कारण हे मोकळं मन ज्याचं आहे त्याचं लक्षण महाराज या अभंगामधून सांगतात. त्याचं कसं असतो, विनम्र किती असतो, कारण तो एवढा विनम्र असतो, तो सर्वांना कारण नमून, कारण लीन होऊन त्याच्या जीवनामध्ये नमस्कार करीत असतो. तो जीवनात कुणालाही धोका देत नाही, कुणालाही खोटं बोलत नाही, बोललेले शब्द त्याच्या जीवनामध्ये तो पलटत नाही. कोणत्याही लोभाने, कोणत्याही मोहाने, तो विषय वासनेने त्याचं मन त्याच्या जीवनामध्ये हे कारण बांधलेलं नसतं किंवा बाद झालेलं नसतं जरी म्हटलं तरी चालतं. कारण कोणती विषय वासना त्याचं मन बुद्धी कधीच बदलत नाही. कारण तो सुखामध्येही आणि दुःखामध्येही स्थिरच असतो. म्हणून तो मनुष्य एवढा भाग्यवान आहे, म्हणून त्याची संगत आपल्या जीवनामध्ये करणं, कारण आशाची संगत म्हणजे साधू संतांची संगत घडल्याप्रमाणे आपल्या जीवनामध्ये होतं. म्हणून अशा मनुष्याची, मग तो संसारिक असो, परमार्थिक असो, राजकारणी असो, कोणीही असो, तो मनुष्य या जगामध्ये श्रेष्ठ आहे, श्रीमंत आहे. त्याची संगत आपल्या जीवनामध्ये घडावी, कारण तो भाग्यवान असल्यामुळं तर महाराज त्याचं या अभंगामध्ये गुणगान गातात. असं अभंगाच्या तिसऱ्या चरणाचा भावार्थ होतो. अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये महाराज म्हणतात, तुका म्हणे त्याच्या नावे घेता भावे संतोषी, घेता भावे संतोषी. आता ज्याचं नाव आपल्या जीवनामध्ये घेतल्यानंतर आपल्या मन शांत होतं, आपली बुद्धी शांत होते, आपलं चित्त शांत होतं, आपल्या मनाला, बुद्धीला, चित्ताला समाधान वाटतं. असे असे जे कोण लोक आहेत हे मोकळे मनाचे, हे संत आहेत. संत जगद्गुरु तुकोबाराय जे सर्व साधू संत आहेत त्यांचं मन पाण्याप्रमाणे निर्मळ असतं, त्यांची बुद्धीमध्ये कुठलेच विकार नसतात. म्हणून लक्ष्मीही त्यांच्या जीवनामध्ये नांदत असते. तरी ते लक्ष्मी जीवनामध्ये नांदत असूनही ते उन्मत्त होत नाहीत, उन्मत्त तर त्यांच्या जीवनामध्ये बोलत नाहीत, विनम्रपणे जगाला बोलतात, विनम्रपणे त्यांच्या जीवनामध्ये वागतात. म्हणून आज हे संत आहेत. मग ते संत तुमच्या जीवनामध्ये, कारण त्याची संगत आपल्या जीवनामध्ये होणं हे अत्यंत कठीण असणारी गोष्ट आहे. कारण संताची भेट, संताची संगत, कारण आपल्या जीवनामध्ये म्हणून बहु अवघड आहे संत भेटी, परी जगजेठी करुणा केली. कारण संताची भेट अशा मोकळ्या मनुष्याची जरी आपल्या जीवनामध्ये भेट झाली, ज्याचं मन मोकळं आहे, ज्याच्या बुद्धीमध्ये कसले विकार नाहीत, अशा जरी मनुष्याची आपल्या जीवनामध्ये भेट झाली, नक्कीच आपल्याला संताची, भगवंताची आपल्या जीवनामध्ये भेट झाल्याशिवाय राहणार नाही. असं या अभंगावर माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न केला. झालेलं निरूपण कारण जगद्गुरु तुकोबाराय यांच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून तुम्ही सर्व प्रिय आत्मा पांडुरंग परमात्मा यांच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक गौरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.